रोज आपण साबुदाण्याचे थालीपीठ, खिचडी खाऊन खाऊन कंटाळलो असत तर कधीतरी असं हो करायचो वरीच्या तांदळाचो. आवडीने खातात पोरा सुद्धा, अगदी वेगळा काहीतरी नवीन असा दिसला आणि पोट भरीचो पण होता. चला आपले वडे किती क्रिस्पी झाले ते बघूया. आवाज सोय नाही का इलो तर कमेंटमध्ये सांगा. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. हा हा हा, मस्त. जाळी पण मस्त सुटली हा, आतमध्ये पोकळ झालो आणि मऊसूत आहे की नाही छान. माझे माहेर माझे माहेर आ माझे माहेर पंढरी. नमस्कार, मी स्नेहा Parab Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. गाण्यावरनं तर तुमका कळला असाल आज काय होता Parab Kitchen मध्ये उपासाचो एक पदार्थ. जास्त बडबड करत नाही, जाऊया लगेच उपासाचो पदार्थ करू. लाईट गेलेली आहे त्यामुळे मी सगळं साहित्य वाटून घेतलंय. सविस्तर मी तुमका रेसिपी करता करता सांगते. ह्या मी वरीचे तांदूळ आणलाय आणि ह्या मी जराशे भाजून घेतले, जराशे दब होते म्हणून, आणि असा पीठ करून घेतले. तुम्ही होय साबुदाण्याचे सुद्धा पीठ वापरू शकता, ते सुद्धा भाजून त्याचा पीठ करा. आज आपण साबुदाणा वगळून वरीच्या तांदळाचे उपवासाचा फराळ करतो. हे पाव किलोच्या आसपास बटाटे आहेत, त्याका मी पाव किलोच वरीच्या तांदळाचा पीठ घेतलंय. जेवढा लागत तेवढाच घालतोय मी. ह्या ओला खोबरा घेतलाय मी, ह्या एवढा नाही घालणार आहे, थोडासा 2-3 चमचे. हे मी चटणीसाठी केलेलं आहे, पण आता चटणी नाही करत आहे. शेंगदाण्याचा कूट ह्या मी सगळा घालतले. त्याच्यानंतर हे खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे, हे तुकडे कशासाठी घालतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी आता घालतोय ते तुमका कळतलेच. त्याच्यानंतर एकच हिरवी मिरची बारीक चिरून घेतले मी, अर्धा लिंबू, मीठ घेतलंय, सैंधव मीठ आणि साखर घेतले. आता हे उकडून घेतलेले बटाटे आहेत, हे मी काय करते माहिती आहे, फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होतं, फ्रीजमध्ये बटाटा उकडून ठेवलास ना की त्यातलं पाणी आहे ना तर कमी होता आणि मग आपला जो कुठलाही पदार्थ असा तळणीच्या घातलं तर आपल्या जास्त त्या पदार्थात तेल लागत नाही, तेलकट होत नाही. ही एक टीप आहे, तुमका चाली चाली ती सुद्धा सांगून दिले. किसनीने किसा किंवा मॅश करा, तुम्ही मॅशरने किंवा पेल्याने, वाटीने, कशानेही चिरता. आता हे बघा बटाटो आपण सगळं किसून घेतलं. आता त्याच्यावर आपण भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचे छोटे छोटे काप. आता हे काप मगाशी मी साहित्य दाखवते वेळी विचारले कशात घालतास, तर शक्यतो हे मेंदू वड्यात असतात. बरोबर ओळखलास, मेंदू वडेच आज आपण करतो, ते पण उपासाचे. ही चवीनुसार थोडीशी साखर, अर्धा चमचा. त्याच्यानंतर ह्या सेंधव मीठ, ओला खोबरा मी तसा मध्ये मध्ये ह्याच्यासाठी टाकलंय, पण ह्या 2 चमचे पण मी शिवरते. घालून बघा एकदा तुम्ही, छान लागतं. 2 चमचेच टाकते. आणि त्याच्यानंतर आपण ह्या लिंबूचा रस, अर्ध्या लिंबूचा रस मी घालून घेते. आता घालूया आपण भाजून घेतलेल्या वरीच्या तांदळाचा पीठ. मी आधी सगळा नाही घालत आहे, अर्धाच घातलाय. आधी आपण हे कोलसवून घेऊया. कितपत जेवढा बटाट्यात पीठ राहील तेवढाच आपण ह्याच्यात घालूचा. आता हे मी उपासाचे मेंदू वडे करतोय. जर तुमका असे रोजचे खाऊचे पटकन झटपट करूचे बिना उडदाच्या डाळीचे, तर हय तुम्ही पोहे भाजा आणि ते तुम्ही वाटून घेवा आणि ता पीठ घाला किंवा कॉर्नफ्लॉवर घाला 1 वाटी, ते का मावात तसा, त्याचेही मेंदू वडे तुम्ही बिना उपासाचे करू शकता इन्स्टंट. आता हे बघा, आपण ह्या असा बटाट्याच्या ह्याच्यात मावात तेवढाच पीठ घेऊया. आता हकडे ना आपण 2 चमचे दही घालूया. तुमका दही जर नको असत तर ह्याचे असेच होऊ शकतात. ह्या बघा एवढं ह्याचो गोळो होता. जर असा तेलाचो किंवा तुपाचो हात घेवा आणि असं गोळो करा आणि हय असं होल करा. ह्या मी तात्पुरता तुमका दाखवलंय, पण मी थोडासा दही घालतोय. दही जास्त आंबट नाही घ्यायचा, फ्रेश दही घ्यायचा. हे बघा 2च चमचे घातले. थोडासा मीठ, साखर, दही, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्यावर लिंबू. वा वा, मस्तच. काय वाटतं माहिती आहे, तुम्ही खाऊन बघा, हे एकदा करून बघा. आता ह्या आपण ठेवून देऊया तोपर्यंत आपला तेल तापता. आता आपण पॅन तापून घेऊया. आता मी तेल वतून घेतलंय, या शेंगदाण्याचा तेला. तेल ताप आणते, नंतर आपण त्या पिठाकडे जाऊया आणि गोळे करूया. चला, आपला तेल आता तापत इला. एका 5-6 मिनिटं झालेली आहेत. आता कितपत ह्यांनी शोषून घेतलं ना वरीच्या तांदळाने. हे बघा, आपण पदार्थ करू गेलो की तो शोषून घेणारच आणि असे तडे जाणारच. त्यासाठी काय करायचा, पाण्याचा बॉट घ्यायचा. जास्त घ्यायचा नाही हा, नाही तर जास्त घेशाल, कारण ह्यो पदार्थ आपल्याक तळूचो. आणि तुमका हव्या तेवढ्या साईजचे गोळो घ्यायचो. हे बघा, आणि तो असं हातावर गोल गरगरीत फिरून घ्यायचो. थोडंसं प्रेस करायचो. प्रेस करते वेळी खाशी तडा जाणारच, थंय आपण मग असा सोयीन करायचा, असा असा. आणि परत पाण्याचा बोट घ्यायचा आणि असं होल करायचं, एवढंच करायचं. परत पाठच्या बाजूने बोट घ्यायचा आणि एवढं जिथे क्रॅक गेला असा थंय असा हातीने व्यवस्थित करून घ्यायचा. हे आता अशा पद्धतीने मी सगळे वडे करून घेते. आता तेलाची गॅस कमी केलाय आपण, मग आता वये तेवढेच मी घेतलंय, तसं आता ठेवून दिलंय बाकीचा पीठ. आता ह्याच्यात थोडंसं गोळ टाकूया आपण. तेल किती तापला कितपत तापला तर बघू गया. गोळो खाली गेलो आणि पटकन वर येलो म्हणजे तेल परफेक्ट तापलेला हा. आता त्याका पण शेकान दे, त्याका कित्या काढू बाहेर. आता सोडूया आपण एक एक मेंदू वडे. सोडते वेळी आज मी मंदच केलंय. आता ह्यो बघा मस्त फुगलो बघा, त्याका काढून घेते. सोडल्या सोडल्या आधी झारो लावले नाही, काही सेकंद थांबले मी आणि जो पहिलो हे केलेलं आहे त्याकाच आधी छेडलंय. आज मी मंदच केलंय, थोडीशी मीडियम करूया आता. सोडते वेळी एकदम बारीक होती गॅस, म्हणजे मंद होती. आता क्रमाक्रमाने मी पलटी मारून घेते. मस्त दिसतात ना, भारी. रोज आपण साबुदाण्याचे थालीपीठ खिचडी खाऊन खाऊन कंटाळलो असत तर कधीतरी असं ह्यो करायचो वरीच्या तांदळाचो. आवडीने खातो पोरा सुद्धा, अगदी वेगळा काहीतरी नवीन असा दिसला आणि पोटभरीचो पण होता, मस्त लागता आणि गमता की नाही सेम मेंदूवडे. अलटून पलटून आपण हे शेकून घेऊया. आता हे दोन झालेले आहेत ते मी काढून घेते. चला आता आपले हे सुद्धा शेकून झालेले आहेत. तीन येणार नाही वाटतं, माझं दारो थोडं लहान पडता. चला आता हे सुद्धा काढून घेऊया.
चला आपले वडे किती क्रिस्पी झाले ते बघूया. आवाज सोय नाही का इलो तर कमेंटमध्ये सांगा. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. आवाज इलो तर हे बघा, बाहेरून क्रिस्पी हा, आतून सॉफ्ट आहे एकदम. हा हा हा, मस्त. जाळी पण मस्त सुटली हा, आतमध्ये पोकळ झालं आणि मऊसूत आहे की नाही छान. असे हे झटपट मेंदू वडे आपण या आषाढी एकादशी करून बघा. साबुदाण्याचा वापर नाही आणि होतात पण झटपट. लाईट गेली होती म्हणून मी सविस्तर रेसिपी मी तुमका दाखवले नाही, तरी पण तुम्ही वरीचे तांदूळ आणा, जराशे भाजा आणि मिक्सरात करा. हे मी रेसिपी करतोय सांगितलंय, तरी पण आता सांगते. आणि हे कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगा. लागतात चवीक एकदम भारी आणि गमतात पण सेम आपल्या वड्यांसारखे. कशी वाटली रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखी कोणती उपवासाची रेसिपी हवी असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली तरी पण लाईक करा.